और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये गाडीचा धक्का लागल्याच्या वादातून शिवसेना पदाधिकारी सुषमा रसाळ यांच्या मुलाला मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. माजी नगरसेवक रोहित महाडिक यांचा भाऊ ऋतिक महाडिक याने सहकाऱ्यांसह आपल्याला मारहाण करत आपल्या गळ्यातील सोन्याची चेनही खेचून घेतल्याचा आरोप जखमी अथर्व रसाळ याने केलाय. तर भांडणाची सुरुवात अथर्व यानेच शिव्या दिल्यामुळे झाली असून त्याच्या गळ्यात सोन्याची चेन नव्हतीच, याचे पुरावे आपण पोलिसांना सादर केले आहेत. त्यानुसार पोलिसांनी योग्य तपास करावा अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक रोहित महाडिक यांनी दिली आहे. सुषमा रसाळ यांचा मुलगा अथर्व रसाळ हा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री स्वानंद शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये आयोजित गरबा खेळण्यासाठी गेला होता. तिथून रात्री उशिरा घरी परतत असताना ऋतिक महाडिक याला त्याच्या गाडीचा धक्का लागला आणि त्यावरून वाद होऊन ऋतिक याने अन्य सहकाऱ्यांसह मिळून आपल्याला मारहाण केली असा आरोप अथर्व रसाळ याने केलाय.
माझा मुलगा अथर्व स्वानंद हॉल या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी गेला असताना रात्री अठ्ठावीस तारखेला रात्री अं, साडेबाराच्या नंतर तो जेव्हा कार घेऊन बाहेर निघाला तर त्याच्या कारचा जस्ट धक्का ऋतिक महाडिक या मुलाला लागला. तर याने तिथे थांबून त्याला सॉरी बोलून, सॉरी दादा माझं चुकलं, तुला धक्का लागला. त्यानंतर त्या ऋतिकला सोडून जो कृष्णा नावाचा गुप्ता कृष्णा गुप्ता नावाचा मुलगा आला आणि तो म्हणतो का तू सॉरी बोलून निघून जाणार आहेस का? आणि त्याने याला गाडीमध्ये आतमध्ये घुसून प्रयत्न घुसायचा प्रयत्न करून त्याला बाहेर काढून त्यालावरती हल्ला केला आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात जखमी केले. आणि या मध्ये सूरज शिंदे हा रिक्षावाला देखील आला आणि बरेच तिथे मला आता आम्हाला त्यांची नावं माहिती नाही, पण असे बरेच व्यक्ती आले आणि त्याच्यावरती त्याला खाली पडलं, त्याच्या अंगावर बसले आणि त्याला मारहाण केली. त्याच्यामध्ये काही एका व्यक्तीने त्याच्या नाकावरती दगडाने प्रहार केला, त्यामुळे त्याच्या नाकाला फ्रॅक्चर झालं होतं. माझ्या मुलाला योग्य ते न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या मुलावरती योग्य ती कारवाई ही व्हायलाच.
या मारहाणीत कृष्णा गुप्ता या तरुणाने आपल्या गळ्यातील सोन्याची चेन खेचून घेतली असाही आरोप अथर्व रसाळ याने केला असून त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी ऋतिक महाडिक, कृष्णा गुप्ता आणि सूरज शिंदे यांच्या विरोधात मारहाण आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल करत त्यांना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली आहे.
दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा बाराच्या सुमारास यात फिर्यादी अथर्व रसाळ हे बी कॅबिन रोडने घरी जात असताना त्यांचा धक्का ऋतिक महाडिक यांना लागला आणि त्या धक्का लागल्यावर त्यांच्यामध्ये बाचाबाची होऊन भांडणं झाली. त्याच्यामध्ये ऋतिक महाडिक व त्याच्या मित्रांनी फिर्यादी यांना मारहाण केली होती. त्यावरून व त्याच्या गळ्यातली चैन काढून घेतली. अशा फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे. आणि त्यातील आरोपीचा शोध घेऊन आज रोजी आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांना आज रोजी कोर्टात हजर करून पी सी घेऊन पुढील तपास करत आहोत.
त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना पदाधिकारी सुषमा रसाळ यांनी केली आहे. दरम्यान ऋतिक महाडिक हा माजी नगरसेवक रोहित महाडिक यांचा लहान भाऊ असून या भांडणाची सुरुवात अथर्व रसाळ याने शिव्या दिल्यामुळे झाल्याचा दावा रोहित महाडिक यांनी केलाय. तसेच अथर्व हा ज्या गरब्यात खेळायला गेला होता तिथले व्हिडिओ महाडिक यांनी पोलिसांना सादर केले असून त्यात अथर्वच्या गळ्यात सोन्याची चेन दिसतच नसल्याचा दावा त्यांनी केलाय. पोलिसांनी या गुन्ह्याचा सखोल तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी रोहित महाडिक यांनी केली असून जबरी चोरीचा गुन्हा खोटा निघाला तर रसाळ यांच्यावर अब्रू नुकसानकीचा दावा करण्यासोबतच खोटी फिर्याद दिल्याप्रकरणी पोलिसांकडे त्यांच्यावर उलटा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याची प्रतिक्रिया रोहित महाडिक यांनी दिली आहे.
त्यावेळेस त्यांनी गाडी ठोकली. त्यावेळेस त्यांचं म्हणणे असं आहे की आम्ही सॉरी बोललो. सॉरी बोलायचाच प्रश्न होता तर गाडीतनं निघून जायचं होतं त्यांनी गाडी घेऊन. त्यांनी गाडी तिकडे थांबवून उतरून शिवीगाळ जी केली, त्यामुळे हे प्रकरण धक्काबुक्कीमध्ये झालेलं आहे. ज्यावेळेस तो मुलगा गरबा खेळायला आला होता त्याच्यामध्ये आमच्याकडे व्हिडिओ प्राप्त झालेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये त्याच्या गळ्यात चैन दिसत नाही आहे. तर चैन घरातनं घालून आला असेल तर त्यावेळेस गरबा खेळताना दिसली पाहिजे. ती चैनचा आरोप त्यांनी जे केलेला आहे ते खोटाच आहे. तर आम्ही पोलिसांना विनंती करणार आहे, नीट तपास करून त्याचा जे काही सोक्षमोक्ष आहे ते नीट लावा. खोटं निघालं तर आम्ही आबरू नुकसानीचा मानहानीचा दावा टाकून त्यांच्यावरती कारवाई करायला लावू आणि पोलिसांना खोटी फिर्याद दिल्याबद्दल आम्ही ते कायदेशीर त्यांच्यावरती तक्रार करू.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.